नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा ह्या न्यू व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, आज आपण आलो आहोत केळवे येथे आणि केळवे येथे नऊ दिवस नऊ दुर्गा उत्सव हा साजरा केला जातो आणि त्या उत्सवामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रमही आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे युवक मित्र महिला मंडळ ह्यांनी एक छान असा पारंपरिक कार्यक्रम आयोजित केला आहे आणि तो पाहण्यासाठी आज आपण इथे आलो आहोत. सो मंडळी, आपण हा पाहणार आहोत आज म युवक मित्र महिला मंडळाने आयोजित केलेला भोंडला हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक नृत्य हे आज आपण इथे पाहणार आहोत. चला आता मंडळी, आपण हा कार्यक्रम पाहूया. आणि भोंडल्याबद्दल सांगायचं झालं तर भारतीय संस्कृती आणि परंपरेतील सण, उत्सव, पारंपरिक खेळ याचे महत्त्व आजही तितकेच अनन्यसाधारण आहे. घटस्थापनेपासून ते कोजागरी पौर्णिमेपर्यंत खेळला जाणारा हा भोंडला महिलांसाठी आनंद, ऐक्य आणि परंपरेचा वार वारसा जपणारा खेळ मानला जातो. अंगणात किंवा गच्चीवर पाट ठेवून किंवा चौरंग मांडून त्याच्यावर हत्तीची प्रतिमा ठेवली जाते आणि त्याच्यावरती रांगोळी, त्याच्या अवतीभोवती रांगोळी काढून पूजा केली जाते आणि त्या पाटावर ठेवलेल्या हत्तीभोवती स्त्रिया व मुली फेर धरून गाणी गातात, खेळ खेळतात आणि आपापल्या घरून आणलेल्या खिरापती या खिरापतीमुळे या स्नेहमेळाव्याला खास चव मिळते. खिरापती म्हणजे आपापल्या घरून आणलेला डब्यामधला खाऊ. हत्ती म्हणजे देवीचं रूप आहे आणि लक्ष्मीसोबत कायम एक हत्ती दिसतो. तो हत्ती म्हणजे गजलक्ष्मी आणि गजगौरी म्हणजेच पार्वतीचं एक रूप मानलं जातं आणि जग गजगौरी किंवा गजलक्ष्मी यांच्याभोवती फिरणं किंवा नृत्य करणं हे एक समृद्धी येण्यासाठी शुभ मानलं जातं आणि हा भोंडला म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान असतो. भारतीय परंपरेत हत्ती म्हणजे संपत्ती आणि सौभाग्य याचं प्रतीक मानलं जातं. या कार्यक्रमात महिलांनी उत्साहाने सहभाग घेतला. आजच्या धावपळीच्या ताणतणावाच्या युगात अशा पारंपरिक कार उपक्रमातून महिलांना दोन घटका आनंद, स्नेह आणि समाधान लाभते. भोंडला हा केवळ खेळ नाही तर तो आपल्या सांस्कृतिक वारसाचा जिवंत दुवा आहे. काळानुसार स्वरूप बदलत असले तरी परंपरेचा आत्मा जपला गेला पाहिजे. या आयोजनातून केळवे येथील युवक मित्र महिला मंडळ यांनी हा संदेश आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा एक छान असा प्रयत्न केला आहे. तर चला तर म्हणजे पाहूया हा भोंडला. तत्पूर्वी मंडळी, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि जर पहिल्यांदाच तुम्ही चॅनलला भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच माझे नवीन नवीन ब्लॉग आणि अशाच माहितीच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचत राहतील. चला तर मंडळी, आता आपण पुढला कार्यक्रम जो आहे भोंडला हा आता आपण पाहणार आहोत.
गणेश देवा, माझा खेळ मांडते करी तुझी सेवा. माझा खेळ मांडिला वेशीच्या दारी, पारवळ घुमते बुरुजावर. पारवळी बाळाचे कुंजवाणी डोळे, कुंजवाणी डोळ्यांच्या चारविल्या टिक्का. आमच्या गावचा फुलोटी नायका, एवी गा तेवी.
निघा दांडा तिळबाई तांदूळ न्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची वाजली टाळी, आयुष्य देवे वनमाळी, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जात, पड पड पावसा थेंबो थेंब, थेंबो थेंबी आडव्या लोंब, आडव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी सात वर्षे, गोंडल्या तुझी सोळा वर्षे, गोंडल्या तुझी सोळा वर्षे. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. आमुचा राणा त्याचा तो तोरणा किल्ला, शिवाजी आमुचा राणा त्याचा तो तोरणा किल्ला, किल्ल्यामध्ये सात वीर, वीरीमध्ये सात वीर, विहिरीमध्ये सात कमळ, एक एक कमळ तोडून नेलं, भवानी मातेला अर्पण केलं, भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायाला तलवार दिली, तलवार घेऊन आला, हिंदूचा राजा तो झाला, हिंदूने त्याचे स्मरण करावे, गोंडल्या पुढे गाणे गाय, प्रसन्न होईल गजगौरी, प्रसाद वाटा घरोघरी, शिवाजी आमुचा राणा त्याचा तो तोरणा किल्ला, शिवाजी आमुचा राणा त्याचा तो तोरणा किल्ला. एक दोन भाऊजया दोघी जणी, घरात नव्हतं तिसरं कोण, शिंक्यावरच लोणी खाल्लं कोण, शिंक्यावरच लोणी खाल्लं कोण, मी नाही खाल्लं वहिनीने खाल्लं, मी नाही खाल्लं वहिनीने खाल्लं, आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेल ग, आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेल ग, दादा तुझी बायको चोरटी असेल माझी गोरटी, दादा तुझी बायको चोरटी असेल माझी गोरटी, घे काठी घाल पाठी, घे काठी घाल पाठी, घरा घराची लक्ष्मी मोठी, घरा घराची लक्ष्मी मोठी, घरा घराची लक्ष्मी मोठी. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, दोन, तीन, चार, पाच. जो काढावा बाई कणा जो काढावा, असा कणा सुरेख बाई गोडपाटचे अंतरावे बाई गोडपाटचे अंतरावे. असे गोडपाट सुरेख बाई सातचे मांडावे बाई सातचे मांडावे. असे साते सुरेख बाई गहूचे दळावे बाई गहूचे दळावे. असे गहू सुरेख बाई रवा जो काढावा बाई रवा जो काढावा. असा रवा सुरेख बाई लाडूचे वाळावे बाई लाडूचे वाळावे. असे लाडू सुरेख बाई डब्यात भरावे बाई डब्यात भरावे. असा डबा सुरेख बाई चेल्यात बांधावे बाई चेल्यात बांधावा. असा चेला सुरेख बाई घोड्यावर पाठवावा बाई घोड्यावर पाठवावा. असा घोडा सुरेख बाई माहेरी धाडावा बाई माहेरी धाडावा. असा माहेर सुरेख बाई हसुनी खेळुनी बाई हसुनी खेळुनी. असे सासर स्वाड बाई कोपऱ्यात बैसुनी बाई कोपऱ्यात बैसुनी. असे आजोळ गोड बाई नाचुनी खेळुनी बाई नाचुनी खेळुनी. असं आजोळ गोड बाई नाचुनी खेळुनी बाई नाचुनी खेळुनी बाई नाचुनी खेळुनी बाई नाचुनी खेळुनी. दोन लिंबू खेलूबाई तीन लिंबू खेल, तीन लिंबू खेलूबाई चार लिंबू खेल, चार लिंबू खेलूबाई पाच लिंबू खेल. पाचा लिंबाचा पानोठा माळवानी हनुमंता, हनुमंताची हिरवी घोडी, येता जाता कमळ तोडी, कमळाच्या पाठीमागे लपली राणी. अग अग राणी इथे कुठे पाणी? पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाट, तेथे खेळे चिल्लारी बाळ, चिल्लारी बाळाला भूक लागली, सोन्याच्या शिपीने दूध पाजले.
काठाच्या राती वाटीत देई देई शिंगाडी बाळा, मी तर जाते सोनार बाळा, सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले की नाही, गौरीच्या करी तांब्याच्या चुली, भोजन घातले आवळी तान, तुमच्या पत्रावळी चिंचे कानी, पान सुपारी उद्या दुपारी, पान सुपारी उद्या दुपारी, पान सुपारी उद्या दुपारी. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच.
आता तरी जाऊ माहेरा माहेरा, कारल्याला फूल येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासूबाई, आलं हो सासू, आता तरी जाऊ माहेरा माहेरा. कारल्याला फळ येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फळ आलं हो सासूबाई, आलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. कारल्याला भूत काढ ग सुने, काढ ग सुने, मग जा तू आपल्या माहेरा माहेरा. माझं पुस्तक काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई, आता तरी जाऊ का माहेरा माहेरा. आणा पडी घाला वेडी, जाऊ द्या राणी माहेरा माहेरा. आणली पडी घातली वेडी, गेली राणी माहेरा माहेरा, गेली राणी माहेरा.
माहेरा, देवी राणी माहेरा माहेरा.
तीन चार पाच. खिडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होता बसता. खिडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होता बसता. फुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा दत्ता. फुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होती वाटी. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होती वाटी. फुलाबाईला लेक झाली, नाव ठेवा साथी. फुलाबाईला लेक झाली, नाव ठेवा साथी. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होती.
अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होती भाकर. फुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा प्रभाकर. फुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा प्रभाकर. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होता चष्मा. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होता चष्मा. फुलाबाईला लेक झाली, नाव ठेवा रेश्मा. फुलाबाईला लेक झाली, नाव ठेवा रेश्मा. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत ठेवला चेंडू. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत ठेवला चेंडू. फुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा बंडू. फुलाबाईला लेक झाला, नाव ठेवा बंडू. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत ठेवला हरकिसा. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत ठेवला हरकिसा. फुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवलं सीता. फुलाबाईला मुलगी झाली, नाव ठेवलं सीता. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होता पाटा. अडकीत जाऊ, खिडकीत जाऊ, खिडकीत होता पाटा. फुलाबाईला लेक झाला, साखर कडी वाटा. फुलाबाईला लेक झाला, साखर कडी वाटा. बाळाबाई बाळा, स्वदेशी बाणा. बाळाबाई बाणा, स्वदेशी बाळा, भांडे संपले आता खिरापत आणा, भांडे संपले आता खिरापत. कृष्णा खाली तो लोळण, आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. आई मला चंद्र दे आणून, त्याचा चेंडू दे करून. असलं कसलं मागणं तुझ्या जगाचा वेगळं, असलं कसलं मागणं तुझ्या जगाचा वेगळं. कृष्णा खाली तो लोळण, आली यशोदा धावून. कृष्णा खाली तो लोळण, आली यशोदा धावून. आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून. आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून. असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाचा वेगळं, असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाचा वेगळं. कृष्णा खाली तो लोळण, आली यशोदा धावून. कृष्णा खाली तो लोळण, आली यशोदा धावून. आई मला चाप दे आणून, त्याचा चाबूक दे करून. आई मला चाप दे आणून, त्याचा चाबूक दे करून. असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाचा वेगळं, असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाचा वेगळं. कृष्णा खाली तो लोळण, आली यशोदा धावून. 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 कृष्णा खाली तो लोळणा.
आओ मीना.
यादवराया राणी रुसून बसली कैसी, वासी सुन घराती येईना कैसी, सासुरवासी सुन घराती येईना कैसी. सासू गेली समजावयाला, सासू गेली समजावयाला, चला चला सासूबाई आपल्या घराला, चला चला सुनबाई आपल्या घराला. पाटलांचा जोड देते तुझला, पाटलांचा जोड देते तुझला, पाटलांचा जोड नको मला, पाटलांचा जोड नको मला. मी नाही यायची आपल्या घराला, मी नाही यायची आपल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैसी, यादवराया राणी रुसून बसली कैसी. सासरा गेला समजावयाला, सासरा गेला समजावयाला,
हाराचा जोड देते मी तुझला, सासरा गेला समजावयाला.
नणंद गेली समजावयाला, नणंद गेली समजावयाला, आपुल्या घराला, चला चला सैनी आपुल्या घराला.
कानातल्यांचा जोड देते मी तुझला,
कानातले जोड देते तुझला, कानातल्यांचा जोड नको ग मला,
कानातल्यांचा जोड नको ग
मी नाही यायची आपुल्या घराला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी रुसून बसली कैसी, यादवराया राणी रुसून बसली कैसी. सासुरवासी सुन घराती येईना कैसी, सासुरवासी सुन घराती येईना कैसी. जाऊ गेली समजावयाला, जाऊ गेली समजावयाला, चला चला जाऊ बाई आपुल्या घराला, चला चला जाऊ बाई आपुल्या घराला. जोड देते तुझला, संगीता जोड देते तुझला, संगीता जोड नको ग मजला, संगीता जोड नको ग मला. मी नाही यायची आपुल्या घराला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया सुन रुसून बसली काय, यादवराया राणी रुसून बसली कैसी.
पतिदेव
गेले समजावयाला, पतिदेव गेले समजावयाला, चला चला राणी साहेब आपुल्या घराला, चला चला राणी साहेब आपुल्या घराला. मंगळसूत्राचा जोड तुझला मंगळसूत्र जोड देते तुझला मंगळसूत्र जोड हवा ग मला, मंगळसूत्र जोड हवा ग मला. मी तर यायची आपल्या घराला, मी तर यायची आपल्या घराला. यादवराया राणी हसून आली कैसी, यादवराया राणी हसून आली कैसी. सासुरवासी सुन घरात आली ऐसी, सासुरवासी सुन घरात आली कैसी, सासुरवासी सुन घरात आली ऐसी. अडोनी आडाचं पाणी काढोनी, आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी. आडात पडली मासोळी आमचा भोंडला सकाळी, आडात पडली मासोळी आमचा भोंडला सकाळी. आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी. आडात पडली सुपारी आमचा भोंडला दुपारी, आडात पडली सुपारी आमचा भोंडला दुपारी. आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी. आडात पडली चाफेकळी आमचा भोंडला संध्याकाळी, आडात पडली चाफेकळी आमचा भोंडला संध्याकाळी. आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी. आडात पडली कात्री आमचा भोंडला रात्री, आडात पाणी कात्री आमचा भोंडला रात्री. आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी, आड बाई अडोनी आडाचं पाणी काढोनी. आडात पडला शिंपला आमचा भोंडला संपला, आडात पडला शिंपला आमचा भोंडला संपला.